आता व्हिडिओ फार शेवटपर्यंत काढणार असून. ही नारायणगडची मागची साईड आहे. आम्ही केला प्रयत्न वर चढायला, पण आम्हाला काहीच जमलंच नाही. हे बघा, असं असल्यावर तुम्हीच सांगा कसं वर जायचं. हे पहा, हे बघू शकता, तुम्हाला मंदिर पण दिसतंय. हा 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 हा.
किरण झाड नाही घेत असेल का?
हम्म. चल, व्हिडिओ लय मोठा होईल.
काय
हम्म.
हो, बाकी ना काढून.
चालूच असं, त्यामुळेच म्हणलं का नका नका. ते पहा, आमचा अण्णा तिथं उभा राहिलेला आहे. शिव आजुडॉन आहे, आजुडॉन. आम्ही आता चाललेलो आहेत खाली. हे पहा, अतिशय अवघड रस्ता आहे, तरी पण चाललोय पकडत पकडत. हो, घसरण. हा हा, इथे एक नंबर असं वारं लागतो. हे बघू शकता तुम्ही, बघू शकता आमच्या आजुडॉनचे केस कसे उडतात वाऱ्याने. हा हा हा. तर हे बघा तुम्ही, आम्ही सध्याला चाललेलो आहेत आता खाली. हे दिसतंय पण तसं नाही, हे खूप लांब असं अंतर आहे. आमची गाडी व्हायची तुम्हाला. ते बघा, तिकडे आमची गाडी लागली रस्त्याला. आमच्या अण्णा आमचे व्हिडिओ काढतात. आजुडॉन चाललो आम्ही. इथून खाली लागली सपाट. इथपर्यंतच अवघड रस्ता होता. ते बघा, तिथं गेलतो आम्ही, ह्या टप्प्यावरती गेलतो, इथं खडकापाशी. तर चला, असंच व्हिडिओ मी शेवटपर्यंत दाखवणार आहे. खालतून दाखवतो तुम्हाला की गड कसा दिसतो आणि कुठे कोणत्या टप्प्यावर गेलतो ते पण दाखवतो खालून वर. चला तर बघूयात.
आमचा अण्णा डॉन. हं. तर बघा, त्याला आम्ही इथून दिसत नव्हतो, तर आम्हाला फोन करून विचारत होता. ह्या टप्प्यावर गेलतो इथं, हा इथं गेलतो. तर तिथले फोटो पण पाठवतो मी माझ्या इन्स्टा I डीवर, तुम्ही बघत असा. चला चलो चलो. हे पहा, आता ऊन पडलेलं आहे मस्त असा. आम्ही चाललोय पळत. आमच्या अण्णा डॉनला काय पळता येत नाही, त्याच्यामुळं अण्णा डॉन सावकाश सावकाश चाललेत हळूहळू. अरे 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 अरे, बुलडोजर आला, अरे पळा, बुलडोजर पडला आमचा. पडण्याचं कारण हे नाही की वजन झेपत नाही म्हणून पडले, असं काही नाही. हे गवतच आहे, माणसाची चप्पल घसर. हा सोपं. हे पहा, भारी आहे का नाही? आजच कळा. हे पहा, आत्ता दाखवतो तुम्हाला झूम करून कुठे गेलतो आम्ही. हे पहा, इथे गेलतो, ह्या टप्प्यावर, ह्या खडकावर गेलतो. हे तर काहीच नाही, अजून आम्हाला खूप खाली जायचंय लांब पर्यंत गाडी पण दिसणार. चला, बाकीचा व्हिडिओ डायरेक्ट खालतून बघतो मी गाडी पासून. अजून आम्हाला दोन तीन टप्पे आहेत. पहिला टप्पा, दुसरा टप्पा, तिसरा टप्पा. चला बाय बाय, पुढल्या व्हिडिओमध्ये. Tata bye bye.